सुरेश बाळासाहेब रणभिसे, वय पंचेचाळीस, राहणार सांगली, यांना जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये liver cirrhosis चे निदान झाले. यांनी बऱ्याचशा दवाखान्यांमधून उपचार घेतले, परंतु त्यांना त्याचा काहीच फरक पडला नाही. आठवड्यातून दोन तीन वेळा पोटातून पाणी काढावे लागत होते.
मी बरेच दवाखान्यामध्ये जाऊन treatment घेतली. ॲलोपॅथीची औषधं खूप खाल्ली. तात्पुरता फरक जाणवायचा, परत आहेतच. आठवड्यातनं दोन वेळा माझं पोटातनं पाणी काढायला लागायचं.
त्यांना सतत ताप येणे, भूक न लागणे, उलटी होणे असा सतत त्रास सुरू होता. नंतर यांना यांच्या नातेवाईकांकडून modern homeopathy बद्दल समजले.
मी बरेच दवाखान्यामध्ये जाऊन treatment घेतली. ॲलोपॅथीची औषधं खूप खाल्ली. तात्पुरता फरक जाणवायचा, परत आहेतच. आठवड्यातनं दोन वेळा माझं पोटातनं पाणी काढायला लागायचं. अक्षरशः वैतागलो होतो मी, म्हणजे कंटाळा झाला होता मला, बाबा हे का असं का. नंतर मित्रांकडनं मला कळालं की बाबा कोल्हापूरमध्ये modern homeopathy आहे, तिकडे एकदा जा.
व त्यांनी modern homeopathy चे औषधोपचार सुरू केले. त्यांना पहिल्या दहा दिवसातच पन्नास टक्के फरक पडला. पुढील वीस बावीस दिवसात त्यांची परिस्थिती पुन्हा पूर्ववत झाली.
तिथे गेल्यानंतर मला पहिलं किट घेतलं मी दहा दिवसाचं. दहा दिवसाच्या किटमध्ये मला जवळजवळ नाही म्हटलं तर एक पन्नास टक्के फरक पडला. म्हणजे जे माझं अंग वगैरे जे सुजलं होतं, पूर्ण शरीराला सूज होती, पोट फुगलं होतं, ते पूर्ण म्हणजे जवळजवळ पन्नास टक्के कमी आलं. आणि दुसऱ्या डोसला ते पूर्ण लेवलच झाले, म्हणजे शरीर जसं माझं पूर्वी होतं तसं झालं. आणि पूर्वी मला जेवण जात नव्हतं, ते जेवण मला म्हणजे जशी भूक लागल, आता दिवसातनं मी कमीत कमी नाही म्हटलं तीन ते चार वेळा खातो, तसं पूर्वी नव्हतं. धाप लागायची, वरती पायऱ्या चढता येत नव्हत्या, उतरता येत नव्हत्या. अक्षरशः माझी परिस्थिती म्हणजे मरणाच्या पलीकडे झाली. पण आता माझा सगळं स्टेबल आहे, कामावरती जातोय येतोय, स्वतःहून सगळं करतोय.
श्री सुरेश रणभिसे यांना आता कोणताही त्रास नाही. आता रणभिसे यांना पोटातून पाणी काढण्याची गरज नाही, तसेच त्यांना liver ट्रान्सप्लांटचीही गरज नाही.
जे ॲलोपॅथिक जे डॉ डॉक्टर्स होते त्यांनी सांगितलं होतं की बाबा तुमचं दोन दिवसाला पाणी काढायला लागणार पोटातलं, असं किती दिवस चालणार. मी माझ्या मनाला विचार केला, मी म्हटलं नाही, म्हटलं आपल्याला काही ना काहीतरी आपल्याला आयुष्यामध्ये करायचं आहे, बस आपलं शरीर स्वस्थ राहिलं पाहिजे.
म्हणून मी modern homeopathy कडे वळालो आणि मला रिझल्ट शंभर टक्के एकदम चांगला मिळाला. डॉक्टर विजयकुमार माने यांचा मी आभार मानतो आणि असंच पुढं प्रत्येकाचं म्हणजे माझ्यासारखे पेशंट असू दे, kidney असू दे, cancer असू दे, सगळ्या पेशंटला म्हणजे बरं व्हावं, त्याने इथं यायला पाहिजे, इथला एकदा treatment घेतली पाहिजे.